खडतर प्रवास हा आतापर्यंत चालत आला, अनेक अडचणी आल्या, परंतु एकच ध्येय समोर होतं की ज्याप्रमाणे मुंगी आपल्या मुखातला दाणा घेऊन भिंतीवर चढते आहे, तीन तीन वेळ खाली पडते, पण तरी ते आपलं ध्येय साध्य करते. अशा प्रकारचा एक आधार जरी मी घरामध्ये मोठा होतो, पण माझ्या लहान भावानं मला वेळोवेळी दिला. रामायणामधला एक प्रसंग आठवतो, टाइम खूप झालेला आहे, की ज्यावेळेस रामाला विचारलं की तुमचा उद्या तर राज्याभिषेक होणार होता आणि एका रात्रीतून हे सगळं पालटलं आणि तुम्हाला 14 वर्षाचा वनवास झाला, तुमच्याजवळ काही नसताना तुम्ही रावणाचं एवढं मोठं साम्राज्य जिंकलं, त्याला काय कारण आहे? प्रभू रामचंद्राच्या तोंडून एकच शब्द निघाले की लक्ष्मणासारखा भाऊ माझ्या पाठीशी होता, म्हणून रावणाची सोन्याची लंका सुद्धा मी वीट वीट वाजून टाकली. आणि रावणाजवळ तेच नव्हतं, त्यांनी स्वतःच्या बिभीषणासारख्या अत्यंत म्हणजे चांगला सदुपदेश देणाऱ्या भावाला त्यांनी लात मारून बाजूने केलं. हे एक मूर्तिमंत उदाहरण मी माझ्या लहान भावाला देतो की मी जरी घरात मोठा होतो, आम्ही दोन दादा, परंतु असं वाटायला लागलं की मोठा दादा तोच होता की हा कोण्याही परिस्थितीमध्ये माझ्या पाठीशी उभा होता. माझ्या पाठीशी एक असं लक्ष्मणासारखा भाऊ उभा असल्यामुळं मी एवढं मोठं साम्राज्य इथपर्यंत पोहोचू शकलो. आता ह्या गाडीचे चाक एकाच खचलेलं आहे. आता या वयामध्ये माझा एक मानसिक जो आधार होता हा गेल्यामुळं आता पुढची जबाबदारी माझ्या घरातले ज्येष्ठ चिरंजीव मनीष कहाते हे मी त्याच्यावरच सोपवतो, कारण की मी आता थकलो, वेळ खूप झालेला आहे. परंतु मी माझ्या परिवाराला एकच सांगतो की जसं आज एक सुरेशचा आदर्श या गावावर, समाजावर, राजकीय क्षेत्र असो की सामाजिक क्षेत्र असो, आणि काय प्रेम होतं या व्यक्तीबद्दल हे तुम्ही काल पाहिलं की हा जनसमुदाय हे त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे, त्याचं प्रतीक आहे.
आणि अशाच प्रकारचं वाढोणावासियांना सुद्धा मी नम्र विनंती करतो की असं कोणती पार्टी, जात पात काही न पाहता गावाचा विकास कसा होईल याकरता सगळ्यांनी एक होऊन प्रयत्न करायचे, हीच खरी सुरेश भाऊसाठी श्रद्धांजली आहे. एवढं बोलून माझ्या श्रद्धांजलीपर दोन शब्दाला विराम देतो. जय जिनेंद्र.
यानंतर जितेंद्रजी आखरे हे आपली श्रद्धांजली शोकसंवेदना व्यक्त.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.